पनवेल तालुक्यातील कासारभट येथून ऑइल भरलेला कंटेनर अचानकपणे रस्त्यावर पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात ऑइल रस्त्यावर पसरले होते. तालुक्यातील कासारभट या ठिकाणी उरण बाजूकडून ऑइलने भरलेला एक ट्रेलर कंटेनर चालला असताना अचानकपणे चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर कंटेनर रस्त्याच्या बाजूला पलटी झाला. यावेळी कंटेनरच्या आतमधील ऑइल रस्त्यावर पसरत गेले. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील जागृत नागरिकांनी ही बाब त्वरित वाहतूक शाखेला व सिडकोच्या अग्निशमन दलाला कळवली. तातडीने त्यांची पथके घटनास्थळी पोहोचले आणि क्रेनच्या साहाय्याने पलटी झालेला कंटेनर सरळ केला. तसेच रस्त्यावर पडलेल्या ऑइलवर माती टाकली. यामुळे काही काळ वाहतूक रोखण्यात आली होती. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.